नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघूया महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची जी अपडेट आहे त्या अपडेटमध्ये असं आहे की आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की कृषी सेवेच्या जागा ज्या होत्या या समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत आणि कृषी सेवेचा जो अर्ज करण्याचा कालावधी आहे तो सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला दिलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक डिसेंबरला कधी तर आपल्या एक डिसेंबरला काय होणार आहे, आपला पेपरसुद्धा होणार आहे, हे सुद्धा सर्वांना माहीत आहे. परंतु काय होत आहे, कृषी सेवेचा अर्ज भरत असताना बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अडचण येत आहे, You are not eligible असं लिहून येत आहे. तर त्याविषयी हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा, सर्वात पहिले आपल्याला माहीत असायला पाहिजे की आयोगाची जी ॲड आहे एकूण किती, तर एकूण किती आहे, तर तुम्ही बघू शकता इथं एकूण दोनशे अठ्ठावन्न जागेसाठी काय निघालेली आहे, ॲड निघालेली आहे. आपल्याला इथं दिसत आहे की दोनशे अठ्ठावन्न जागेसाठी काय आहे, ॲड आपल्याला बघायला मिळत आहे. तर आपले जे पेपर आहे हा रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. आपल्याला जवळपास काय महाराष्ट्र कृषी सेवा दोन हजार चोवीस जी परीक्षा आहे ही एक डिसेंबरवरती आपल्याला आपल्या सेंटरवरती जाऊन द्यायची आहे. तर बघा आता याच्यामध्ये ह्या जागा सविस्तर आहेत, याचा सर्वांनी अभ्यास केलेला असेलच, तरीही शॉर्टकटमध्ये मी सांगतो तुम्हाला की उपसंचालक कृषी गट अच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. डिटेलमध्ये तुम्हाला माहीत आहे, कारण की महत्त्वाचा मुद्दा आपला जो आहे त्याच्यावरती आपण समोर जाणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट जर बघितली आपण तर तालुका कृषी अधिकाऱ्याच्या एकूण जर जागा बघितल्या तर त्रेपन्न जागा आहेत आणि कृषी अधिकारी कनिष्ठ इतर गट ब च्या एकशे सत्तावन्न पदं आपल्याला बघायला मिळत आहे. अशा प्रकारची ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना काय अडचणी येत आहेत, तर त्या अडचणी आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अशा प्रकारचं लिहून येत आहे. बघा, आपण जे ॲग्रीवाले विद्यार्थी आहोत म्हणजे कृषी सेवेतले जे विद्यार्थी आहोत यांच्यासाठी ही तीन पदे आहेत. एक म्हणजे आपण बघितलंच की डेप्युटी डायरेक्टर, त्यानंतर ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणजे तालुका कृषी अधिकारी, त्यानंतर ॲग्रिकल्चर ऑफिसर ज्युनियर. तर परंतु आपलं बी एस सी ॲग्रिकल्चर किंवा अलाइड जे ब्रँचेस असतील हे झालेलं असताना सुद्धा you are not eligible for the post, qualification condition fail असं लिहून येतात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हा ही समस्या येत आहे. आता याच्यामध्ये कसे दोन प्रकार आहेत. दोन प्रकार म्हणजे काय, जे विद्यार्थी ऑलरेडी rajyaseva ची परीक्षेची तयारी करत आहेत त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. मग rajyaseva चा फॉर्म भरत असताना त्यांनी त्यांची प्रोफाईल त्यावेळेस अपडेट केली होती आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना तिथं सजेस्ट केलं होतं की ॲग्रिकल्चर सायन्स म्हणून टाका, तर त्या विद्यार्थ्यांनी तशा प्रकारे टाकलं होतं. आणि बरेचसे असे विद्यार्थी आहेत तर या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नव्हता rajyaseva चा, तर ते विद्यार्थी काय करत आहे, नव्याने फॉर्म भरत आहेत rajyaseva मध्ये कृषी या पदासाठी.
हे आपल्या ज्या तीन पोस्ट आहे या तीन पोस्टसाठी काय करत आहेत, नव्याने अर्ज करत आहे. परंतु अर्ज करत असताना प्रोफाईलमध्ये नीट असताना सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ही समस्या बघायला मिळत आहे. तर यासाठी सविस्तर काय करायचं आहे आपण ते बघूया. तर बघा, सुरुवातीला काय करायचं आहे तुम्हाला, एक मिनिट. तर आपली जी आयोगाची वेबसाईट आहे, आयोगाच्या वेबसाईटला जा. आयोगाच्या वेबसाईटला गेल्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुमचं म्हणजे लॉग इन I D टाका, पासवर्ड वगैरे टाका आणि तुम्ही आपल्या आयोगाच्या वेबसाईटवरती लॉग इन होसाल. लॉग इन झाल्यानंतर जे आपल्याला माय अकाउंट दिसत आहे, इथं माय अकाउंट दिसत आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, या माय अकाउंटला जायचं आहे. माय अकाउंटला क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला दिसेल. इथं तुमचा फोटो असेल, त्यानंतर तुमचं नाव मराठीत इंग्लिशमध्ये, त्यानंतर मोबाईल नंबर कोडमध्ये दिलेला असेल, म्हणजे थोडासा हाईड करून दिलेला असेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे प्रोफाईल स्टॅटस. आता तुमचं कंप्लीट असेल प्रोफाईल स्टॅटस तर ते दाखवेल, इनकम्प्लीट असेल तर ते दाखवेल, काही अपडेट करायचे असेल ते सुद्धा दाखवेल. आणि त्याच्या खालचा जो महत्त्वाचा आहे, जो आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे लास्ट अपडेटमध्ये इथं लिहून येत आहे अपडेट अनलॉक प्रोफाईल, अपडेट किंवा अनलॉक करा प्रोफाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, अपडेट किंवा अनलॉक प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, असा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला येईल. अशा प्रकारचा इंटरफेस येईल म्हणजे काय, तुमचा जो मोबाईल नंबर तुमच्या प्रोफाईलला अटॅच आहे, तुमच्या प्रोफाईलला तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक सहा अंकी काय येणार आहे, एक ओ टी पी येणार आहे. हा ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. ओ टी पी आल्यानंतर व्हेरीफाय केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी करायचा, त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करायचा. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल ओपन होईल. प्रोफाईल ओपन झाल्यानंतर एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन डिटेल लिहून येईल. त्या क्वालिफिकेशन डिटेलमध्ये जायचं. क्वालिफिकेशन डिटेलमध्ये गेल्यानंतर बघा इथं मी डायरेक्ट स्लाईड घेतलेली आहे तीच. तर त्याच्यात ग्रॅज्युएशनमध्ये एडिट करायचं आहे तुम्हाला. एडिट केल्यानंतर इथं तुमचं ग्रॅज्युएशन टाकायचं, पहिल्या कॉलममध्ये ग्रॅज्युएशन, दुसऱ्या याच्यामध्ये क्वालिफिकेशनचं नाव बी एस सी जे असेल ते, बी एस सी ॲग्रिकल्चर असेल तर बी एस सी ॲग्रिकल्चर, स्व बी एस सी असेल अलाइड ब्रँचेसवाल्यांसाठी बी एस सी टाकावं लागेल आणि प्लेन बी एस सी ॲग्रिकल्चरवाल्यासाठी बी एस सी ॲग्रिकल्चर टाकावं लागेल. त्यानंतर या सबस्ट्रीममध्ये जाऊन तुम्हाला बी एस सी ॲग्रिकल्चर जेही तुमची तुमच्या डिग्रीवरती जी ब्रँच लिहिलेली आहे ते ब्रँच टाकायची. ते ब्रँच टाकल्यानंतर हे सविस्तर माहिती तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्र कोण्या युनिव्हर्सिटीतून केली, पास आहात की नपास आहात, कोण्या वर्षी म्हणजे कोण्या वेळेस तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, अटेम्प्ट किती होते, पर्सेंटेज किती आहे, त्यानंतर किती कालावधी होता, क्लास कोणता तुमचा फर्स्ट क्लास आहे, सेकंड क्लास आहे, रेग्युलर होते की काय होते, ही सविस्तर जी जनरल माहिती आहे ती टाकायची आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये महत्त्वाची माहिती जी आहे या तीन गोष्टी आहेत, म्हणजे qualification type, name of qualification आणि सब्जेक्ट स्ट्रीम किंवा ब्रँच तुमची, ह्याच्यावरती डिपेंड राहणार आहे. आता हे झाल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, हे अशा प्रकारचे इथं अपडेट येते, तर अपडेटवरती क्लिक करायचं आहे. अपडेटवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, सेव्ह करायचं आहे. आता सेव्ह झाल्यानंतर काय करायचं आहे, ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. तर त्या ॲप्लिकेशन माय ॲप्लिकेशन ते ॲप्लिकेशन म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन लिहून येतं, तिथं क्लिक केल्यानंतर पुन्हा अर्ज करून बघायचा आहे. आता अर्ज करून बघत असताना तुमचे जे प्रोफाईल असेल त्यामध्ये ओपन होईल. या एलि चेक एलिजिबिलिटी जी असेल ते क्लिक करावं लागेल. तर सर्वांना माहीत आहे तुम्हाला, ती चेक केल्यानंतर काय तुम्हाला सविस्तर तिथं एक इंटरफेस दिसेल आणि तुम्ही eligible असाल तर eligible आणि eligible नसाल तर not eligible असं लिहून येईल. आणि जर तुम्ही प्रोफाईल अपडेट केल्यानंतरही not eligible म्हणजे सेम तुम्हाला कसं दिसत असेल, सेम इंटरफेस येत असेल. एक मिनिट बघा, सेम असाच इंटरफेस जर तुम्हाला येत असेल तर काय करायचं आहे तुम्हाला, आता इथं तुम्हाला काय आहे, हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, हा सॉल्व कसा करायचा. आता आता तुम्ही प्रोफाईल तुमची अपडेट केली, सर्व गोष्टी केल्या, तरीही तुमच्या या गोष्टी झालेल्या नाहीत. तर बघा याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर ते आता इथं आपल्याला बघायचं आहे. तर याकरता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला आपलं जे आयोग आहे म्हणजे आपली जी M P S C G परीक्षा घेते जी आयोग आहे, या आयोगाच्या काय वेबसाईटवरती जायचं आहे. त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट डिटेल दिलेली आहे. तर बघा तुम्हाला तुमच्याकरता मी हा नंबर इथं केलेला आहे. तर बघा इथं काय करायचं आहे, तुम्हाला हेल्पडेस्क नंबर दिलेला आहे. तर या नंबरवरती हा एक हेल्पलाईन नंबर आहे, हा दुसरा हेल्पलाईन नंबर आहे. इथं तुम्हाला कॉल करायचा आहे नऊ वाजतापासून तर आठ वाजेच्या दरम्यान. याच्यामध्ये सॅटर्डेला वेगळा टाईम आहे साडेनऊ ते साडेसहापर्यंत. अदर डेज जर असतील तर नऊ ते किती आठपर्यंत आहे आणि सॅटर्डे आणि संडेसाठी हा वेगळा टाईम दिलेला आहे. तर हे काय करायचं आहे तुम्हाला इथं कॉल करायचा आहे. कॉल केल्यानंतर तुमचा जोही बेसिक प्रॉब्लेम असेल हा बेसिक प्रॉब्लेम आयोगाला तिथं हेल्पलाईन नंबरवरती सांगायचा आहे. हा सांगितल्यानंतर ते तुम्हाला योग्य ते उत्तर देतील. बघा आता योग्य ते उत्तर दिल्यानंतर तुमचं काय, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हा प्रॉब्लेम फेस करत आहे, तर त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे इथं कॉल गेल्यानंतर जोही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तो टेक्निकल प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होईल. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कॉल आयोगाला गेलेले आहेत. मी स्वतःसुद्धा आयोगाला कॉल केला. आयोगाला कॉल केल्यानंतर त्यांना सांगितलं तर त्यांनीसुद्धा मला हेच सांगितलं की मी शुक्रवारला काय केला होता, त्यांना कॉल केला होता आणि त्यांनी मला संडे प कधी मंडेपर्यंत वेट करायला सांगितलं होतं. म्हणजे सोमवारपर्यंत मी वाट बघितली. वाट बघितल्यानंतर मी परत त्यांना कॉल केला. परत त्यांनी कॉल केल्यानंतर मला हे सांगण्यात आलं की सेम प्रॉब्लेम हा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना येत आहे, त्यामुळे लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात येईल. परंतु काय करायचं आहे, तुम्हाला जर हा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता या नंबरला जरूर कॉल करा आणि तुमचा जोही काही प्रॉब्लेम असेल तो त्यांना सांगा. तर बघा आता तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन अपडेटसाठी काय करा, या चॅनलच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. Thank you very much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.